नमस्कार, मी मळसिद्ध शिवानंद मुगळे, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. प्रथमतः महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली निवडून आलेल्या महाराष्ट्रातील तमाम विधानसभा सदस्यांचं मी अभिनंदन करतो. खरं पाहायला गेलं तर मागच्या या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार होता. महायुती सरकारच्या माध्यमातून या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केंद्राच्या मध्यस्थीनं आज महाराष्ट्रामध्ये वाढवणसारखे सी पोर्ट असतील, ज्यातून रस्ते आणि रेल्वे मार्गाने सहजरित्या जोडले असल्याने भारतातील सगळ्यात सुलभ सी पोर्ट त्या ठिकाणी होत आहे. त्यामुळं आयात निर्यातीच्या व्यवसायाच्या कक्षा रुंदावणार आहेत. तसं पाहायला गेलं तर अटल सेतू आहे, हा भारतातील सर्वात मोठा समुद्री पूल आहे. आणि त्याच्यानंतर कोस्टल रोडचा जर विषय घेतला तर कोस्टल रोड भुयारी मार्ग आहे, जो समुद्रातून भारतातील सगळ्यात मोठा भुयारी मार्ग आहे. आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या व्यवसायातून वेगवेगळ्या उद्योजकाकडून गुंतवणूक असेल, ज्यातून बेरोजगारी कमी होईल आणि शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस मोफत वीज असेल, कर्जमाफीची योजना असेल आणि शेतकरी बंधूंना दिवसा वीज उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून सोलार पंप असेल आणि महाराष्ट्रातील माझ्या तमाम माता भगिनींना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दिलेल्या योजनेच्या माध्यमातून जी रक्कम दिली त्याच धर्तीवरती आज लाडक्या बहिणींना अधिकपणे सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस दलातील जे प्रलंबित महिलांच्या ज्या जागा भरती होत्या त्या जागा भरती करण्याच्या जे घोषणा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब केल्या असतील, या सगळ्या दृष्टिकोनातून या महाराष्ट्राला एक सक्षम आणि बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून देवेंद्रजींना बघितलं जातं आणि ते या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत. पुन्हा एकदा जर मुख्यमंत्री झाले तर हे झालेले तर कामच आहेत, तर याच्या अनुषंगानंच येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये उद्योजक असतील, व्यापार असेल, बेरोजगार असेल, महिला माता भगिनींचं सक्षमीकरण असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये हे भय बहुआयामी व्यक्तिमत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब खूप सक्षमपणे काम करू शकतात. म्हणून मी फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री होण्याच्या दृष्टिकोनातून माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर महाराष्ट्राला एका विकासाच्या दिशेनं घेऊन जाण्याची क्षमता त्या व्यक्तीमध्ये आहे आणि ते मुख्यमंत्री झाले पाहिजे अशी मनापासून इच्छा. त्याच पद्धतीनं मी आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमचे नेते सुभाषबापू देशमुख साहेब या सोलापूर जिल्ह्यातून मोठ्या मताधिक्यानं ते निवडून आले. पहिल्यांदा मी त्यांचं अभिनंदन करतो व त्यांना भावी भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. खरं पाहायला गेलं तर दोन हजार चौदा दोन हजार चोवीस पर्यंतचा काळ या दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आपण बघितलो. दोन हजार चोवीसच्या अगोदर या तालुक्यामध्ये दोन नद्या उपलब्ध असताना देखील ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीचा विकास नव्हता. परंतु बापू ज्यावेळी या तालुक्याचे आमदार म्हणून आले तेव्हापासून आजपर्यंत या दहा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात कामं केली. जी कामं आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सुचत पण नाहीत, आपण विचार पण करत नाही, त्याच्या पलीकडे जाऊन एक व्हिजनरी नेतृत्व म्हणून बापूंना बघितलं जातं. ज्या पद्धतीनं देशामध्ये नरेंद्र मोदीजी असतील, त्या पद्धतीनं राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्याच पद्धतीनं तालुक्यामध्ये सुभाष बापू देशमुख साहेबांचं काम निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मागच्या दहा वर्षामध्ये राहिलेलं आहे. आज आपण बघतो की या तालुक्यामध्ये दोन नद्या असताना शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला नव्हता. या तालुक्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. परंतु या दहा वर्षामध्ये दळणवळणाची सुविधा असेल, नद्यांवरती आता सीना भीमा जोड कालव्याच्या माध्यमातून पाण्याची उपलब्धता म्हणजे असतील त्या नद्यांचं नैसर्गिक पद्धतीनं पाण्याची उपलब्धता या ठिकाणी ते वाढवणार आहेत. वडापूरचं बॅरेज असेल, महाराष्ट्र भारतातील पहिले ब्रिज कम बंधाऱ्याचं काम आपल्या वडकबाळा आणि टाकळीमध्ये झालं. तांत्रिक अडचणीमुळे टाकळीचं काम रखडलेलं आहे. काही कामं पूर्णपणे झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्व महत्वाचं म्हणजे औद्योगिक दृष्टिकोनातून आणि या तालुक्यातील बेरोजगारांच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात येथील तरुण पुण्याच्या ठिकाणी गेलेले आहेत कामासाठी, काही मुंबईला गेलेत, काही हैदराबादला गेलेत. तर या सर्व तरुणांना मंद्रुप ठिकाणी मंद्रुप या ठिकाणी जर एम I D C झाली तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या तालुक्यातील बेरोजगारांना निश्चितच सुलभ होणार आहे. ते लोक आपल्या तालुक्यामध्ये निश्चितच कामासाठी येऊ शकतात. आज मंद्रुप एम I D सीचा जर विचार केला तर निश्चितच मी मागंही सांगितलं होतं की एम I D C करणार तर ते सुभाष बापू देशमुखच करणार. आणि बापूंचं एवढं काम जर बघितलं तर त्यांना निश्चितच कॅबिनेट मिळायला पाहिजे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये बापू कॅबिनेट व्हायला पाहिजे आणि बापू निश्चितच कॅबिनेट मंत्री होतील. आणि त्यामुळं जी कामं झाली, जी कामं प्रस्तावित आहेत, जी कामं प्रलंबित आहेत, या सगळ्या कामाचा पुढच्या पाच वर्षामध्ये पूर्ण मार्ग मोकळा होणार आहे. म्हणून आम्ही तालुकावासियांच्या वतीनं निश्चितच बापूंना शुभेच्छा देतो आणि बापू या राज्याचे पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री व्हावे असं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.